महाभारतात यक्षाने धर्माला प्रश्न विचारला होता की सर्वात मोठे आश्चर्य कोणते? यावर धर्माने साधारण असे उत्तर दिले होते की एखादा आप्त व्यक्तीचा मृतदेह बघून तात्पुरते मन हेलावते. जो जन्माला येणारा प्रत्येक जीव हा कधी ना कधी मरणार आहे हे सर्वांना माहीत असते. कोण कधी मरणार हे सामान्य माणसाला माहीत नसते. पुढच्या क्षणी आपण आहोत की नाही हे आपल्याला सुद्धा माहीत नसते. पण माणूस भविष्यातील योजना आखत असतो. फक्त मुलांसाठी नव्हे तर पिढ्यांची चिंता करत असतो. त्यामुळे सामान्य माणसाला आपला मृत्यू जवळ आला याचे काही संकेत मिळतात का? जर असे काही संकेत मिळत असतील तर ते कोणते आहे? याबद्दलच्या लोकांच्या काय धारणा आहेत? त्याला काही शास्त्रीय आधार आहे का? किंवा मृत्यूपूर्वी मेडिकल संकेत कुठले आहे? चला सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी Rajendra Bhosale.
मित्रांनो, हे जाणून घेण्यापूर्वी आपण दोन उदाहरणे पाहूया. पहिले उदाहरण, ज्यात एक व्यक्तीचे त्याच्या काकाकडे काही पैसे होते आणि ते त्याला परत देण्याचा ते काका खूप प्रयत्न करत होते, परंतु ती व्यक्ती ते पैसे घेण्यास टाळाटाळ करत होती. एके दिवशी त्या व्यक्तीचे काका स्वतः त्याच्या घरी गेले आणि जबरदस्तीने पैसे दिले. तेव्हा ते म्हणाले की मला कोणतेही कर्ज डोक्यावर ठेवून जायचे नाही. आणि लगेचच 2 आठवड्यानंतर त्या व्यक्तीच्या काकाला हृदयरोगाचा झटका आला आणि ते अनंतात विलीन झाले.
मित्रांनो, दुसरे उदाहरण, यात एका गावात एक म्हातारी आजी राहत होती. साधारण 60 ते 70 वर्षे वय असेल त्या आजीचे. ती आजी नेहमी गुरुवारच्या बाजारात जाऊन भाजीपाला विकायची. बाजारात जाण्यासाठी ती नेहमी ठरलेली रिक्षात बसायची. शेवटी मरणाच्या आदल्या दिवशी त्या रिक्षावाल्याला तिने सांगितले की ही शेवटची रिक्षा प्रवास आहे आणि आता पुन्हा मी दिसणार नाही. आणि त्याला एक फणस म्हणून त्या आजीने भेट दिला. घरी आली, जेवली आणि रात्री झोपेत त्या आजीचा मृत्यू झाला. सकाळी पंतू आजी म्हणून उठायला आला, पण आजी जिवंत कुठे होती? झोपेतच हृदयविकाराने त्या आजीचा मृत्यू झाला होता. तिने सांगितलेले तसंच घडलं. म्हणजे तिला मृत्यू येणार हे समजलं होतं का, असं आपल्याला म्हणता येईल का? आपल्याला काय वाटतं? पहिल्या उदाहरणातील काकांना आणि म्हाताऱ्या आजीला आपल्याला मृत्यू येणार असे कळले होते का? ते खालील कमेंट्समध्ये जरूर लिहा.
मृत्यूपूर्वी एखाद्या व्यक्तीला काही संकेत मिळतात असे सुचवणारा कोणताही वैज्ञानिक पुरावा उपलब्ध नाही. तथापि काही लोक आपला मृत्यू जवळ आल्याचा अनुभव आल्याची माहिती देतात, तर काही लोक मृत्यूपूर्वी आपल्या वागण्या बोलण्यातून संकेत देतात असे सांगितले जाते. परंतु जोपर्यंत ती व्यक्ती जिवंत असते तोपर्यंत कुठलेही संकेत ओळखता येत नाही. नंतर मृत्यू झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या वागण्यातून असे संकेत मिळत होते हे लक्षात येते, तेव्हा वेळ निघून गेलेली असते.
मित्रांनो, पारंपरिक मान्यतेनुसार मनुष्याच्या मृत्यूपूर्वी व्यक्तीला स्वतःच्या मृत्यूबद्दल काही सूचक भास होतात असे सांगितलेले आहे. तसेच आपल्या घरातील वयस्क व्यक्तींनी याबद्दल कधी ना कधी चर्चा केलेली आपण सर्वांनी ऐकलेली असेलच. काय आहे हे सूचक भास ते जाणून घेऊया. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमध्ये जवळपास 10 ते 12 दिवस आधी नैसर्गिकरित्या येणाऱ्या मृत्यूचे संकेत सांगितलेले आहे. त्यातला शेवटच्या दिवशी येणारा संकेत असा आहे की नासिकाचे अग्र न दिसे नयनी तोची दिनी म्हणा रामकृष्ण हरी. म्हणजे आपल्या नाकाचा शेंडा आपल्या डोळ्याने दिसत असतो, तो ज्या दिवशी दिसणार नाही त्याच दिवशी आपला मृत्यू आहे असे समजावे.
एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जवळ आला असेल तर कुत्रे विशिष्ट आवाज काढून भुंकतात, यातून मृत्यू येत आहे असा संकेत मिळतो अशी मान्यता आहे. तसेच एखाद्या व्यक्तीच्या घरासमोर कावळा दररोज नियमितपणे बसून आठवण करून देतो की तू आता काही दिवसाचा पाहुणा आहे, तेव्हा त्या व्यक्तीचा मृत्यू जवळ आला आहे असे समजावे. घरातील पाळीव प्राणी यांच्या हालचालीत सुद्धा बदल होतो, ते विशिष्ट आवाज काढतात. तसेच पक्षी घराच्या छतावर घिरट्या घालतात असंही म्हटले जाते.
मित्रांनो, ज्या व्यक्तीचा मृत्यू जवळ आलेला असतो अशी ती व्यक्ती निस्तेज दिसते. आपण आता काही क्षणातच मृत्यू पावणार आहे, तेव्हा मृत्यू पावणाऱ्या व्यक्तीला स्वतःचा नाकाचा शेंडा दिसत नाही, तोंडाला कसलीही चव राहत नाही आणि जेवणाची इच्छा तर खूप होते, परंतु तोंडाला चव नसल्याने जेवण करत नाही. शिवाय नाकाला कशाची सुगंध येत नाही, मन सदोदित खिन्न असते. मृत्यू पावणाऱ्या व्यक्तीस कमालीचं ऐकू येतं, ती व्यक्ती बोलताना सुद्धा अडखळत नाही, मात्र तेवढीच विसंगती निर्माण होते, म्हणजे त्या व्यक्तीला दिसणे बंद होते. मित्रांनो, हे संकेत जुने वयस्क सांगतात, हे कितपत खरे आहे ते खालील कमेंट्समध्ये जरूर लिहा.
याशिवाय शरीर तरंगणे, तेजस्वी प्रकाश दिसणे किंवा आपल्या स्वप्नात प्रियजनांचा मृत्यू पाहणे आणि इतर गूढ घटनांचा सुद्धा यात समावेश होतो. तथापि हे अनुभव कोणत्याही अलौकिक सिग्नलऐवजी मेंदूने सोडणाऱ्या रसायनामुळे तसेच मेंदूला होणाऱ्या अपुऱ्या ऑक्सिजन पुरवठ्यामुळे होऊ शकतात असे डॉक्टर सांगतात. त्यामुळे हे स्पष्ट होत नाही की एखाद्या व्यक्तीला मृत्यूपूर्वी काही संकेत मिळू शकतात किंवा हे केवळ मेंदूच्या शरीरविज्ञानाचा परिणाम आहे, हे अजून रहस्यच आहे.
शरीर विज्ञान काय सांगते ते जाणून घेऊया. मृत्यूचे शरीर विज्ञान मृत्यूला कारणीभूत परिस्थिती, व्यक्तीची आरोग्याची स्थिती आणि काही सामान्य शारीरिक बदल हे शरीर मृत्यूच्या जवळ येत आहे याचे वैज्ञानिक संकेत देतात. ते कोणते आहेत ते पाहूया.
जेव्हा शरीर मृत्यूच्या जवळ येतो तेव्हा शरीरात काही बदल होतात. ही व्यक्ती लवकरच मृत्यू पावणार आहे याचे संकेत देतात.
जसे हृदय, रक्तवाहिन्याशी संबंधित बदल, यात शरीराचा रक्तदाब अनेकदा लक्षणीयरित्या कमी होतो, त्यामुळे नाडी कमकुवत होऊ शकते आणि शरीराच्या अवयवांना रक्तपुरवठा कमी होतो, परिणामी मृत्यू होतो.
तसेच श्वास घेण्यामध्ये बदल होतात. श्वासाचे रूप अनियमित आणि उथळ किंवा कष्टदायक होऊ शकतात. रक्तातील ऑक्सिजनची पातळी कमी होऊ शकते, ज्यामुळे सायनोसिस म्हणजे त्वचा निळसर होणे, त्वचेचा रंग निळा होणे, विशेषतः हातापायांमध्ये आणि ओठांच्या आसपास हा बदल जाणवतो. त्यानंतर आहे न्यूरोलॉजिकल बदल. चेतना बदलू शकते, व्यक्ती कमी प्रतिसाद देते किंवा बेशुद्ध अवस्थेमध्ये प्रवेश करते. काही प्रकरणामध्ये गोंधळ, भ्रम निर्माण होतो. चयापचय यामध्ये सुद्धा बदल होतो. शरीराच्या ऊर्जेची गरज कमी झाल्यामुळे चयापचय मंदावते, त्यामुळे शरीराचे तापमान कमी होऊ शकते, म्हणजेच हायपोथर्मिया होऊ शकतो. तसेच इलेक्ट्रोलाइट आणि शरीरातील द्रव वितरणात बदल होऊ शकतो. याशिवाय इतरही अनेक शारीरिक बदल आहेत. त्यानुसार व्यक्तीचा मृत्यू जवळ आला आहे याचे संकेत आपल्याला डॉक्टर देतात. मित्रांनो, आध्यात्मिकदृष्ट्या उंचीवर पोहोचलेल्या माणसांना याची नक्कीच जाणीव होते किंवा तसे संकेत त्यांना मिळत असतात. इतिहासामध्ये असे अनेक उदाहरण आहे आणि आजही घडताना आपण बघतो. अर्थात याचा स्वतः अनुभव घेतल्याशिवाय खात्री पटणे कठीण आहे. शेवटी मृत्यू पाण्यातील बुडबुड्याप्रमाणे आहे, केव्हा फुटेल सांगता येत नाही. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आपल्या सूचना, प्रतिक्रिया आणि अभिप्राय खालील कमेंट्स बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.